हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 5वी स्कॉलरशिप आणि मंथन परीक्षा यांना उपयुक्त असा घटक Writing Opposite Words. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जातील. चला तर मित्रांनो, सुरुवात करतोय आपण आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे Writing Opposite Word. आता Writing Opposite Words म्हणजे काय, तर आपल्याला इंग्रजीमधील विरुद्धार्थी शब्दांची तयारी करायची. कशासाठी, तर स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये किंवा मंथनच्या परीक्षेमध्ये एखादा प्रश्न तरी अपोजिट वर्डशी संदर्भात असतो. मग ते कदाचित चित्र देतील, चित्रावरनं तुम्हाला अपोजिट वर्ड ओळखायला सांगतील किंवा ऑलरेडी अपोजिट वर्ड देतील आणि त्यावरनं चित्र कोणतं आहे ते ओळखायला सांगतील. थोडक्यात काय, तर तुम्हाला एक साधारण 100 पर्यंत तरी अपोजिट वर्ड्स तयार असले पाहिजेत. जर ते तयार असतील तर तुम्हाला या प्रश्नामधले जेवढे काही गुण असतील तेवढे गुण सगळे मिळवता येतील. तर बघा, आता आपण थोडे प्रॅक्टिस क्वेश्चन बघूयात की कशा प्रकारचे प्रश्न विचारतात, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की बाबा आपण अशा प्रकारे तयारी केली पाहिजे. बघा, आता पहिला प्रश्न बघूयात आपण. आणि पुन्हा एकदा मी सांगते बघा, मी वारंवार या व्हिडिओमध्ये सूचना केल्यात, ज्यावेळेस आपण इंग्रजीचा पेपर सॉल्व्ह करतो त्यावेळेस बघा, आत्ता सध्या पुस्तकामधले जे काही तुम्हाला फोटो दिसतात ते किंवा व्हिडिओमध्ये जे चित्र दिसतात ते यामध्ये खाली मराठीमध्ये भाषांतर केलेलं दिसते. पण ॲक्च्युली आपला जो पेपर असतो स्कॉलरशिपचा असू दे किंवा मंथनचा, त्या पेपरमध्ये खाली कुठल्याही प्रकारचं भाषांतर दिलेलं नसतं. त्यामुळे सर्वांनी इंग्रजीमधलेच प्रश्न वाचायचेत आणि त्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे. कारण तुम्ही जर रेडीमेड मराठीमध्ये दिलेलं भाषांतर वाचून प्रश्न सोडवत असाल तर आत्ता ते प्रश्न सुटतील, पण परीक्षेमध्ये मात्र तुम्हाला त्या प्रश्नांचा इंग्रजीमधला अर्थ कळाला नाही तर तुम्हाला प्रश्नांची उत्तरे शोधता येणार नाही. त्यामुळं वाचन, पेपरमधले जे काही प्रश्न असतील ते इंग्रजीतून येतात, त्यामुळं आत्ताही प्रॅक्टिस करताना फक्त इंग्रजीमधूनच प्रॅक्टिस करा. खाली दिलेलं रेडीमेड भाषण किंवा भाषांतर वाचू नका, कारण ते वाचलं तर आपणच आपला लॉस करून घेणार आहोत. ठीक आहे, चला पुन्हा व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. Writing Opposite Words म्हणजे आपल्याला इथं काय करायचे, विरुद्धार्थी शब्दांची तयारी करायची आहे. जर एक 100 एक विरुद्धार्थी शब्द तयार असतील as level to 5th standard तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. यातले जे काही 2 किंवा 4 मार्क असतील ते तुम्हाला मिळून जातील. बघा आता प्रश्न कसे येतात. पहिला प्रश्न बघूयात आपण, काय दिलाय बघा, Choose the correct opposite word for defeat. आता तुम्हाला काय माहिती पाहिजे, तर डिफीट या शब्दाचा अर्थ कळाला पाहिजे. मग डिफीट म्हणजे काय, तर हारणे किंवा पराभव होणे. ठीक आहे. मग आता जर एखाद्या शब्दाचा अर्थ, डिफीटचा अर्थ पराभव होणे किंवा हारणे असेल तर त्याचा तुम्हाला काय शोधायचा आहे? विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. मग विरुद्धार्थी शब्दासाठी तुम्हाला चार पर्याय दिलेत. बघा कोणते पर्याय आहेत ते. तर पहिला आहे वार. वार म्हणजे काय? युद्ध. तर हारण्यासाठीचा विरुद्धार्थी शब्द युद्ध असा होऊ शकत नाही, त्यामुळं पहिला पर्याय चुकीचा असेल. त्यानंतर पीस. पीस म्हणजे शांतता, हाही तुमचा पर्याय आपल्या प्रश्नाशी योग्य असा विरुद्धार्थी शब्द नाही, कारण डिफीटचा अर्थ काय? हार किंवा पराभव होणे. व्हिक्टरी म्हणजे विजय. मग आता विजय होणे हे पराभवाच्या विरुद्ध आहे, म्हणजे डिफीट या शब्दाचा योग्य पर्यायी शब्द पर्याय क्रमांक 3 म्हणजे व्हिक्टरी आहे. चला, पुढच्या प्रश्नामध्ये आपण येतोय. बघा आता काय सांगितलेलं आहे तुम्हाला. तर समोर एक चित्र दिलेलं आहे, ओके ना. Choose the correct pair of opposite word. चित्र बघायचं आणि चित्रावरून तुम्हाला योग्य अशी जी विरुद्धार्थी शब्दांची जोडी आहे ती तुम्हाला शोधायची आहे. बघा आता चित्रामध्ये काय दिसतात ते दोन बॉक्स दिसत आहेत आणि त्यातला एक मोठा बॉक्स आहे आणि एक लहान बॉक्स आहे. मग मोठ्याला आणि लहानाला आपण काय म्हणतो? बिग आणि स्मॉल. मग अशी कुठे जोडी तुम्हाला सापडते का ती शोधा आणि तेच आपलं उत्तर असणार आहे. पहिली जोडी आहे बिग लार्ज. आता बिग आणि लार्ज ह्या दोघांचा अर्थ विरुद्धार्थी आहे का? तर नाही, हे दोन्ही समानार्थी शब्द, त्यामुळं पहिला पर्याय चुकीचा असेल. दुसऱ्या पर्यायात आपण येतोय small big. Yes, small big आहे का? तर येस, हा बॉक्स स्मॉल आहे आणि हा बॉक्स बिग आहे, म्हणजे ही जोडी बरोबर. आता जर आपला पर्याय योग्य पर्याय कन्फर्म पर्याय जर 2 असेल तर पुढचे पर्याय वाचायची गरज नाही, कारण आपण ज्यावेळेस हे पुढचे पर्याय विनाकारण वाचत बसतो ना, आपलं उत्तर कन्फर्म आहे की पर्याय 2 आहे, त्यामुळे पुढचे पर्याय वाचण्यामध्ये त्याचं लॉजिक लावण्यामध्ये आपला वेळ नाही घालवायचा आहे. आपण डायरेक्ट ज्यावेळेस आपल्याला कन्फर्म माहिती असते, 100% खात्री असते की या प्रश्नाचं उत्तर हाच पर्याय आहे आणि जो ज्यावेळेस पहिला किंवा दुसऱ्या नंबरला येतो त्यावेळेस तिसरा किंवा चौथा पर्याय शोधत घेत बसायचं नाही, त्याचं वाचन करत बसायचं नाही, कारण तिथे आपला वेळ जातोय आणि आपल्या या परीक्षांमध्ये वेळ खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे ना. टाइम मॅनेजमेंट जर तुम्ही व्यवस्थित केलं तरच आपण सगळे प्रश्न अटेम्प्ट करू शकतो, नाहीतर मग प्रश्न तसे सोडवायचे राहतात. तर ही काळजी घ्यायची, उत्तर कन्फर्म माहीत असेल तर बाकीचे पर्याय वाचत बसू नका. चला पुढच्या प्रश्नामध्ये येतोय आपण. काय दिलंय बघा प्रश्न, तर find the odd one out. आता find the odd one out म्हणजे काय, तर 4 पर्याय दिलेत, त्यातला 4 पैकी एक पर्याय चुकीचा आहे आणि जो चुकीचा पर्याय आहे तो तुम्हाला शोधायचा आहे. तर पहिल्यांदा बघूयात आपण ओपन क्लोज. ओपन आणि क्लोज म्हणजे काय, उघडणे आणि बंद होणे, हा बरोबर आहे. अप डाऊन म्हणजे वर खाली, हेही बरोबर आहे. अबोव अंडर म्हणजे वर आणि खाली, हेही बरोबर येते. पण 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 गो आणि वेंट, बघा गो म्हणजे जाणे आणि गोचा भूतकाळ वेंट आहे, त्यामुळं हा पर्याय कसा आहे? तर विरुद्ध अर्थी शब्दांसारखा नाही. त्यामुळे आपला चुकीचा पर्याय किंवा गटात न बसणारी जोडी कोणती आली? पर्याय क्रमांक 4. ओके, चला पुढच्या प्रश्नामध्ये येतोय आपण. Choose the correct opposite word for the underline word in the sentence given below. आता काय सांगितले तुम्हाला, एक सेंटेन्स दिलेले आहे आणि या सेंटेन्समध्ये ज्याला अंडरलाईन केलेलं आहे त्या अंडरलाईन केलेल्या शब्दाचा तुम्हाला काय शोधायचा आहे? विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. मग आता आपण ती सेंटेन्स रीड करूयात. बघा काय दिलेली आहे ती, He was an old man. आता ओल्डचा अर्थ काय होतो? तर ओल्ड म्हणजे काय असतं? वयस्कर, बरोबर आहे का? किंवा वृद्ध किंवा म्हातारा. मग याचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे, अपोजिट वर्ड, विरुद्धार्थी शब्द. मग ओल्डच्या विरुद्ध काय असतं? यंग. यंग म्हणजे काय? तरुण, ठीक आहे ना. म्हणून आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. चला पुढच्या प्रश्नामध्ये आपण जातोय. बघा आता काय प्रश्न आहे, Choose the correct opposite word for difficult. आता आपल्याला काय करायचंय, डिफिकल्ट या शब्दासाठी योग्य असा काय तुम्हाला शोधायचा आहे, पर्यायी विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. मग आता आपण बघूयात डिफिकल्टचा अर्थ काय असतो. तर डिफिकल्टचा अर्थ काय येतो, तर डिफिकल्ट म्हणजे सोपे, अवघड. मग आता अवघडला तुम्हाला काय करायचं आहे, सोपे असा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. मग आपण पर्याय बघूयात. बघा काय काय दिलेत, लाईक, सेम, इझी आणि हार्ड. आता आपल्याला विचारलंय डिफिकल्ट, डिफिकल्ट म्हणजे अवघड आणि याचा योग्य पर्याय आहे सोपे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आलं पर्याय क्रमांक 3. चला पुढच्या प्रश्नात आपण येतोय. बघा आता काय करायचंय, Choose the correct picture for in and out. आता इन म्हणजे आत आणि आउट म्हणजे बाहेर, असं काही चित्रामध्ये दिसतंय तो योग्य पर्याय आहे, तो तुम्हाला निवडायचा आहे. आता आपण चित्र बघूयात. बघा आता चित्र, पहिल्या चित्रामध्ये वर खाली दिसतंय, बरोबर का. त्याच्यानंतर दुसऱ्या चित्रामध्ये देखील एक कुत्रं आहे ते खुर्चीच्या वर आहे आणि मांजर खुर्चीच्या खाली आहे. त्यानंतर तिसऱ्या चित्रामध्ये बघा पॅरेट पोपट कुठे आहे, तर त्या पिंजऱ्याच्या आतमध्ये आहे आणि दुसरा पोपट म्हणजेच पॅरेट कुठे आहे, पिंजऱ्याच्या बाहेर. मग हा पर्यायी शब्द येऊ शकतो किंवा हे चित्र बरोबर असेल इन किंवा आउटसाठी, कारण हा जो आहे पॅरेट तो काय तर आतमध्ये आहे पिंजऱ्याच्या, त्यामुळे हा इन आला आणि शेजारचा जो पोपट आहे तो पिंजऱ्याच्या बाहेर आहे, म्हणजे हा काय आला, आउट आला. याचा अर्थ आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
चला, पुढच्या प्रश्नात येतोय आपण. Question for practice. आता कशा प्रकारचे प्रश्न पडतात हे तुम्हाला थोडंफार समजलंय. आता आपण काय करूयात? प्रॅक्टिस करूयात की बाबा हे प्रश्न आहेत, याचा अर्थ मला कळतोय का आणि ते प्रश्न पटपट सोडवता येतात का तेही बघूयात. बघा, प्रश्नांचं रिडिंग करूयात. काय दिला पहिला प्रश्न? Do as directed, म्हणजे ज्या काही सूचना दिल्यात त्या सूचनेप्रमाणे तुम्हाला काय करायचे? काम करायचं आहे. मग पहिल्यांदा आपण प्रश्न वाचूयात. काय दिलाय? Select the correct pair of opposite word. Opposite pair word म्हणजे काय? तर चुकीची जी तुमचे काही विरुद्धार्थी शब्द आहेत त्याची कशी पेअर शोधायची आहे? तर करेक्ट पेअर म्हणजे योग्य अशी विरुद्धार्थी शब्दांची जोडी तुम्हाला शोधायची आहे. चला, आपण आता वाचूयात काय काय दिलेत. Soft, hot. आता सॉफ्ट म्हणजे मऊ, तर हार्ड पाहिजे होतं, त्यांनी दिले हॉट, म्हणजे पहिली जोडी चुकीची आहे. आपल्याला विचारली करेक्ट. प्रश्न नीट वाचून घ्यायचेत आणि मग सोडवायचेत, कन्फ्युजन होतं आणि हातचे मार्क जातात. Greedy, clever. त्यानंतर पुढचा शब्द काय? क्लीन. क्लीनच्या विरुद्ध काय आला? तर डर्टी. आणि नंतर आहे वीक. आणि चौथा पर्याय जो दिसतोय, वीकच्या विरुद्धार्थी शब्द, तो कुठला आहे? हार्ड आहे. आता हे ज्यावेळेस तुम्ही शब्द बघता तर तुम्हाला ॲक्युरेट अशी कुठली जोडी दिसते? तर पर्याय क्रमांक 3, क्लीन म्हणजे स्वच्छ आणि डर्टी म्हणजे घाणेरडं, बरोबर ना? ही विरुद्धार्थी जोडी आहे आणि तुम्हाला योग्य जोडी शोधायला लावलेली, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. चला, पुढच्या प्रश्नात येतोय आपण. Which of the following pair is not the pair of opposite word? आता कुठली जोडी विरुद्धार्थी शब्दांची नाही असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. नीट रीड करा. Is not म्हणजे कोणती जोडी अपोजिट वर्डची नाही हे शोधायचं आहे. आता बघूयात आपण. In, out, up, down, straight, tall, right, left. आता आपण येतो कशामध्ये? तर योग्य अशा विरुद्धार्थीची जोडी नसलेल्या पर्यायामध्ये. आता इन आउट हा योग्य पर्याय आहे. अप डाऊन आहे का बरोबर पर्याय? तर तोही आहे. त्यानंतर पुढचा बघूयात पर्याय काय आहे? Straight, tall. आता स्ट्रेट म्हणजे सरळ आणि टॉल म्हणजे उंच. आता ही विरुद्धार्थी जोडी वाटते का तुम्हाला? तर नाही. त्यामुळं प्रश्न क्रमांक 2चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. चला, पुढच्या प्रश्नात येतोय आपण. प्रश्न क्रमांक 4 मध्ये जातोय. Which of the following word is opposite of above? काय प्रश्न विचारलाय? अबोव या शब्दाच्या विरुद्ध अर्थी शब्द कोणता आहे तो तुम्हाला शोधायचा आहे. मग अबोवच्या विरुद्ध काय असतं? तर बिलो असतं. त्यामुळे बिलो असलेला शब्द कुठे दिसतोय? तर पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 1.
पुढचा प्रश्न, Choose the correct pair of opposite word. खाली ज्या काही चार जोड्या दिलेल्या आहेत त्या चारपैकी योग्य अशी विरुद्ध अर्थी शब्दांची जोडी तुम्हाला शोधायची आहे. बघूयात आपण काय काय पर्याय. बॅड आणि डर्टी. बॅड म्हणजे काय तर खराब आणि डर्टी म्हणजे घाणेरडा, तर हे तुमचं विरुद्धार्थी शब्द नाही. गुड बॅड हे बरोबर आहे. त्यामुळे आपलं जे काही उत्तर असणार आहे योग्य विरुद्धार्थी शब्दाचं ते काय असेल तर ते असेल बॅड आणि गुड बॅड, बरोबर. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूयात. Which of the given pairs of opposite words incorrect. आता काय सांगितले, खालीलपैकी ज्या काही जोड्या दिल्या ते त्यातली इनकरेक्ट, इनकरेक्ट म्हणजे चुकीची जोडी शोधायची आहे तुम्हाला. मग आता आपण बघूयात जोड्या कोणत्यात. रेग्युलर इरेग्युलर बरोबर जोडी आहे. लिटरेट इलिटरेट ही ही जोडी बरोबर आहेत, बरोबर. कंडक्ट मिसकंडक्ट ही बरोबर जोडी आहे. आता शेवटची जोडी काय असणार आहे, अंडरस्टँड अनअंडरस्टँड ही जोडी चुकीची आहे. त्यामुळे प्रश्न क्रमांक 5चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. चला आता पुढच्या प्रश्नामध्ये येतोय आपण प्रश्न क्रमांक 6 मध्ये. Which is the correct pair of opposite word. आता अर्थ काय झाला तर खालीलपैकी योग्य अशी विरुद्धार्थी शब्दांची जोडी शोधा. आता काय काय दिलेत बघा, स्ट्रेंज अननोन. आता स्ट्रेंज आणि अननोन ही विरुद्धार्थी शब्दांची जोडी नाही. Broad narrow, yes, this is the correct pair of opposite word. म्हणून प्रश्न क्रमांक 6चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. चला पुढच्या प्रश्नात येतोय आपण, प्रश्न क्रमांक 7 मध्ये जातोय. Choose the correct word for blank. आता चूज करेक्ट वर्ड काय, इथं जी काही रिकामी जागा दिसते तुम्हाला बिगच्या समोर लिहिलेली त्याच्या जागी योग्य असा कुठला शब्द आहे तो तुम्हाला शोधायचा आहे. बघा आता शेजारी टॉल शॉर्ट विरुद्धार्थी जोडी, मग बिगच्या विरुद्ध काय असतं स्मॉल. त्यामुळे प्रश्न क्रमांक 7चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. आठव्या प्रश्नामध्ये येतोय Choose the correct picture for up and down. आता अप अँड डाऊन कधी येऊ शकतो चित्र बरोबर, चित्र बघा हे हॅपी सॅडचं आहे हो ना. त्याच्यानंतर बघा दुसरं चित्र बघा, दुसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला अप डाऊन दिसतंय का, हा अप साईडला आहे, अपवर्ड डिरेक्शन, हा डाऊनवर्ड डिरेक्शनला. म्हणजेच प्रश्न क्रमांक 8चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 9 मध्ये येतोय आपण, Choose the correct opposite words for A and B. आता ए आणि बी साठी योग्य अशी तुम्हाला जोडी शोधायची आहे.
मग ए काय दिले? डीप. डीपच्या विरुद्ध काय असतं? शॅलो. शॅलो दिसते का बघा? येस. आता इथं पण नीट बघायचं. बघा, डीपचं उत्तर काय आपलं आलं? शॅलो आलं. मग आता शॅलो पहिल्यांदा उत्तर इकडं आलंय का? तर नाही. त्यामुळे ही जोडी चुकीची असणार आहे, ही पण जोडी चुकीची आणि बरोबर जोडी कुठली आली आपली? पर्याय क्रमांक 3. त्यामुळे बाकीचे दुसऱ्या जोड्यांची तुम्ही उत्तरं शोधण्यामध्ये वेळ घालवू नका. पण जर शालो हा शब्द पहिल्या पण पर्यायाला आला आणि तिसऱ्या पण आला तर तुम्हाला मात्र दुसरा पर्याय बघावा लागतो. 10व्या प्रश्नामध्ये येतोय आपण. Choose the correct opposite word for the words given in each box. आता काय करायचं तुम्हाला? विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. कोणासाठी? तर बॉक्समध्ये जेवढे काही शब्द दिलेत त्यांच्यासाठी योग्य असा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला लिहायचा आहे. बघूयात आपण आता काय दिले पहिलं, तर तो दिलेला आहे बोल्ड, बरोबर. आता बोल्ड त्याच्या विरुद्धार्थी शब्द कुठला असतो? तर करेजियस नाही, धाडसी आपण म्हणू शकत नाही, बरोबर का. त्यानंतर टिमाइट हा पण बरोबर येतोय पर्याय. ब्रेव म्हणजे धाडसी आला, स्ट्रॉंग पण काय आला, तर स्ट्रॉंग म्हणजे आपण काय म्हणतो, I am strong boy म्हणजे काय असतो, मजबूत असा. मग आता बोल्डसाठी योग्य असा पर्याय कुठला आला, तर पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, टॉल हा बॉक्समध्ये लिहिलेला शब्द आहे, याला योग्य असा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. मग टॉलच्या विरुद्धार्थी शब्द काय येतो? शॉर्ट. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. चला पुढच्या प्रश्नामध्ये येतोय आपण. बघा आता पुढचा प्रश्न आहे शार्प. शार्पला विरुद्धार्थी शब्द काय? शार्पच्या विरुद्ध रेझर दिले, ब्लंट दिले, क्लेवर दिलेले, डार्क दिलेले. आता तुम्हाला योग्य असा काय करायचं, त्याला पर्याय शोधायचा आहे. मग शार्पसाठी योग्य पर्याय कुठला आला? ब्लंट. शार्प म्हणजे कसं असेल, धारीचा, आणि हा बोथट झालेला. त्यानंतर प्रश्न क्रमांक पुढच्या 4 मध्ये येतोय आपण ब्युटिफुल. ब्युटिफुल या शब्दाला विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. स्मार्ट, गुड, अगली, क्लेवर. त्यापैकी पर्याय क्रमांक 3 हे ब्युटिफुल म्हणजे सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कुरूप किंवा अगली. ठीक आहे. पाचवा प्रश्न बघा, एम्प्टी. एम्प्टी म्हणजे काय? मोकळं. आता याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? एम्प्टीच्या विरुद्धार्थी शब्द तुम्हाला आता शोधायचा आहे. एम्प्टी म्हणजे मोकळं किंवा कोरडं असेल. आता त्याच्या विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे? फुल, कारण ते पूर्ण भरलं असेल तर आपण इथे काय करू शकतो, ह्या प्रश्नासाठी पहिला पर्याय योग्य ठरवू शकतो. चला चित्रामध्ये बघा, हे बघा, हे एम्प्टी, हा ग्लासमध्ये पाणी नाहीये आणि इथे काय दिसते, फुल ग्लास झालेला आहे.
आता पुढचा प्रश्न, केअरफुल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. होपफुल, नीट, केअरलेस. बघा, आपलं उत्तर काय आलं? तर केअरलेस हा योग्य पर्याय आहे. त्यामुळं प्रश्न क्रमांक 6चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, सक्सेस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला शोधायचा आहे. सक्सेसच्या विरुद्धार्थी, सक्सेस म्हणजे काय? यश मिळवणे. मग यशच्या विरुद्ध काय? तर अपयश. अपयश म्हणजेच काय? फेल्युअर. त्यामुळे प्रश्न क्रमांक 7चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, काइंड. काइंड म्हणजे दयाळू आणि दयाळूच्या विरुद्धार्थी शब्द तुम्हाला बघायचा आहे. मग वाचूयात पर्याय काय आहेत? गुड, अनकाइंड, पिटी आणि सिम्पल. मग उत्तर काय येणार आहे? तर अनकाइंड म्हणजेच प्रश्न क्रमांक 8चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. आता पुढच्या प्रश्नात येतो हॅपी. चित्रामध्ये मुलगा हॅपी आहे आणि मुलगी काय दिसते? सॅड. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. चला, पुढच्या प्रश्नात येतो आपण. 10 नंबर, राईप. राईप म्हणजे काय? तर पिकणे. आता ह्याच्या विरुद्धार्थी शब्द काय असतं? रॉ. रॉ म्हणजे काय? कच्चा. ठीक आहे ना. म्हणून प्रश्न क्रमांक 10चं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 3. चला, पुढच्या प्रश्नामध्ये आपण येतोय. पुढचा प्रश्न बघा काय? ॲडव्हान्टेज. ॲडव्हान्टेजचा अर्थ काय? फायदा. आता फायद्याच्या विरुद्ध काय असतं? नुकसान असतं. नुकसानसाठी तुम्हाला कुठला पर्याय योग्य वाटतोय तो पहिल्यांदा बघा. लॉस, प्रॉफिट, अहेड, डिसॲडव्हान्टेजेस. आता नावातच कळते हे काय असणार आहे. डिसॲडव्हान्टेजेस हा शब्द ॲडव्हान्टेजचा विरुद्धार्थी शब्द. त्यामुळे प्रश्न क्रमांक 4चं उत्तर येतं, 11चं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. आता 12व्या प्रश्नामध्ये आपण येतोय. बघा, 12वा प्रश्न काय येतो? तर सेफ ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. सेफचा विरुद्धार्थी शब्द काय? अनसेफ. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. चला, पुढच्या प्रश्नामध्ये येतोय आपण. ट्रूच्या विरुद्धार्थी शब्द काय येतं सांगा. तर त्याचा विरुद्धार्थी शब्द असेल फॉल्स. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. त्यानंतर एंड. एंड म्हणजे शेवट होणे आणि बिगिनिंग, लास्ट, डेथ आणि फर्स्ट असे तुम्हाला पर्याय दिलेले आहेत. यातला तुम्हाला बिगिनिंग म्हणजे सुरुवात आणि एंड म्हणजे शेवट, म्हणून 14व्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 1. 15वा प्रश्न बघूयात आपण. चित्रामध्ये बघा, एक मुलगा काय करतोय? छत्रीच्या खाली आहे आणि दुसरा मुलगा काय छत्रीच्या बाहेर, की त्याच्याकडे छत्री नाहीये, तो भिजतोय. मग ड्राय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे? तर वेट. म्हणून प्रश्न क्रमांक 15चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3.
चला, पुढच्या प्रश्नात येतोय आपण. सॉफ्ट. सॉफ्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला शोधायचा आहे. मग आता सॉफ्टचा विरुद्धार्थी शब्द काय येतो? हार्ड. त्यामुळे प्रश्न क्रमांक 16चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न रफ. रफ म्हणजे खरबडीत आणि सॉफ्ट किंवा स्मूथ असेल तर ते काय असतं? मऊ असतं. म्हणजेच प्रश्न क्रमांक 17चं उत्तर काय येणार आहे? तर पर्याय क्रमांक 1 येणार आहे. चला, पुढच्या प्रश्नात आपण येतोय. बॉरो. बॉरो या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला शोधायचा आहे. ठीक आहे, मग आता काय येतं बघा, गिव्ह, सेल, लेंड आणि टेक. आता ह्याचा विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे? तर लेंड येईल. त्यामुळे प्रश्न क्रमांक 18साठीचा योग्य पर्याय आला पर्याय क्रमांक 3. त्यानंतर थ्रो. थ्रो या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे? थ्रो म्हणजे फेकणे, पुढे फेकणे, आणि ज्यावेळेस आपण फेकतो त्यावेळेस पुढचा माणूस काय करणार आहे? त्याला कॅच घेणार आहे. म्हणजेच याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, प्रॉफिटच्या विरुद्धार्थी शब्द काय? तर प्रॉफिटच्या विरुद्ध काय असतो शब्द? लॉस असतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. चला, पुढचा प्रश्न, चीप. चीपचा अर्थ काय असतो? तर एकतर ते काय असणार आहे? खूप स्वस्त असतं, त्यावेळेस आपण चीप हा शब्द वापरतो. मग ह्याचा विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे? तर तो असणार आहे काय? एक्सपेन्सिव्ह म्हणजे महागडं. ठीक आहे ना, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. चला, प्रश्न क्रमांक 22 मध्ये आलो आपण. बॉटम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. बॉटम म्हणजे काय? तर तळ, आणि ह्याचा विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे? टॉप. म्हणून याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. 23व्या प्रश्नात आपण येतोय. क्लेवर. क्लेवर म्हणजे हुशार, आणि हुशारच्या विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे? तर स्मार्ट, स्टुपिड, ब्राईट आणि स्टुडियस ह्यापैकी काय येईल पर्याय? तर तो पर्याय असणार आहे तर पर्याय क्रमांक 2, स्टुपिड म्हणजे मूर्ख. चला, पुढच्या प्रश्नात जातोय आपण. बघा आता बिझी. बिझी म्हणजे काय? कामामध्ये खूप काय असतो? बिझी म्हणजे गर्क असतो किंवा व्यग्र असतो. ह्याला विरुद्धार्थी शब्द तुम्हाला शोधायचा आहे. मग काय येईल? प्रश्न क्रमांक 24 साठी जे उत्तर असणार आहे ते काय येणार आहे? तर इडल. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक 1. याचा अर्थ काय असणार आहे? निवांतपणे रमत गमत असं. तर पर्याय क्रमांक 1 हे प्रश्न क्रमांक 24 उत्तर आहे. आता आपण येतो प्रश्न क्रमांक 25 मध्ये. काय प्रश्न येतो बघूयात. काय दिलाय? क्लीनच्या विरुद्धार्थी शब्द काय येतं? क्लीनच्या विरुद्धार्थी शब्द तर डर्टी येतं. त्यामुळं प्रश्न क्रमांक 25चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. 26वा प्रश्न बघूयात. फ्रेंडचा विरुद्धार्थी शब्द. फ्रेंड म्हणजे मित्र आणि शत्रू म्हणजे एनिमी, म्हणजे मित्र शत्रू. याचा अर्थ 26 नंबरचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3.
पुढचा प्रश्न बघूयात आपण. 27 नंबरचा प्रश्न काय आहे बघा. हार्मफुल म्हणजे काय? अपायकारकचे विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे? तर हार्मलेस. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. जॉय, जॉय म्हणजे काय असतं? आनंदित. आपण काय करतो, एखादं खेळत असतं, जॉयफुल प्लेईंग, तर त्या प्रकारे आनंद व्यक्त होणार. तर ह्या 28 प्रश्नाच्यासाठी योग्य अशी विरुद्धार्थी जोडी काय येणार आहे? सॉरो. सॉरो म्हणजे दुःखी, जॉय म्हणजे आनंदी. 29वा प्रश्न बघा. स्लोली, स्लोलीचा अर्थ काय होतो? हळू. आणि क्विकलीचा अर्थ काय होतो? पटपट. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 30 मध्ये येऊयात आपण. पुश, पुश म्हणजे ढकलणे आणि ढकलणेच्या विरुद्धार्थी शब्द कुठला असतो? तर पुल म्हणजे ओढणे. ठीक आहे. Push pull, push and pull हे विरुद्धार्थी शब्द आहेत. आता क्वेश्चन नंबर 3 मध्ये आपण येतोय आणि 3 मध्ये काय प्रश्न आहेत त्याची चर्चा करूयात आपण. Choose the correct opposite word for the underline words in each sentence. आता काही वाक्य दिलेली आहेत आपल्याला आणि त्या वाक्यामध्ये त्या शब्दाखाली एका ज्या अंडरलाईन केली त्याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला शोधायचा आहे. काय दिलंय बघा. I had light food. पहिला प्रश्न वाचूयात आपण. I had light food. आता याचा अर्थ काय होतो? I had light food म्हणजे तर लाईटचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला शोधायचा आहे, बरोबर आहे. मग लाईटचा विरुद्धार्थी शब्द काय येतो? तर हेवी आहे. ओके, म्हणून प्रश्न क्रमांक 1 की ज्या वाक्यामधून आपल्याला योग्य असा पर्याय शोधायचा आहे त्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक कुठला? 2 येईल. ओके, ठीक आहे. चला, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आलं हेवी. आता पुढचं वाक्य वाचूयात आपण. Always obey the rule. आता ओबे म्हणजे काय? पालन करणे. आता ओबेच्या विरुद्धार्थी शब्द तुम्हाला शोधायचा आहे. मग काय असतं ओबेच्या विरुद्धार्थी? डिसओबे. म्हणजे पालनच्या ऐवजी आपण काय करतो, ते पालन करत नाहीत किंवा नियम जे दिलेत नियमांचा आपण काय करतो, अनादर करतो, that is disobey. म्हणून प्रश्न क्रमांक 2चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. Be polite to all. आता पोलाईटचा अर्थ काय? नम्रपणे वागणे, बरोबर. आता नम्रपणेच्या विरुद्धचा शब्द कुठला, विरुद्धार्थी शब्द कुठला येणार आहे? तर एखादा माणूस नम्रपणे वागतो आणि जो वागत नाही त्याला आपण काय म्हणतो, कसा रूडली बोलतोय असं म्हणतो ना आपण. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. चला पुढच्या प्रश्नामध्ये आपण येतोय.
प्रश्न क्रमांक 4 मध्ये. आता प्रश्न क्रमांक 4 मध्ये काय दिले बघा. I forgot my homework. Forgot म्हणजे काय? विसरणे. मग विसरणेच्या विरुद्धार्थी शब्द कुठला आला? रिमेंबर म्हणजे आठवणे. म्हणजेच प्रश्न क्रमांक 4चं योग्य पर्याय कुठला येईल? तर पर्याय क्रमांक 2. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 मध्ये आपण येतोय. Open your book म्हणजे पुस्तके उघडा. ओपन म्हणजे ओपन करणे म्हणजे उघड करणे. याच्या विरुद्धार्थी शब्द कुठला आहे? तर क्लोज आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये विरुद्धार्थी शब्दांचा अभ्यास केला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.